पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे आणि त्यांच्या पथकाने कोंबिंग ऑपरेशन तसेच ऑल आउट मोहीम राबवून गुन्हेगारीवर जोरदार प्रहार केला आहे. या विशेष मोहिमेदरम्यान पोलिसांनी जय भारत नगर, खाडी किनारी झोपडपट्टी, पुष्पक नगर, पनवेल रेल्वे स्टेशन आणि ST stand परिसरात सखोल तपासणी केली. या कारवाईमध्ये अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या तीन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. यासोबतच बेकायदेशीरपणे देशी आणि विदेशी दारूची विक्री करणाऱ्या तीन जणांवरही गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. पोलिसांनी गर्दी, मारामारीच्या गुन्ह्यातील एका संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून अनेक जणांना समन्स बजावण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त एक अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या रेकॉर्डवरील हिस्ट्री शीटर आणि सराईत गुन्हेगार अशा दोघांनाही या कारवाईत ताब्यात घेण्यात आले आहे. नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी कसून तपासणी केली. एकूण 182 वाहनांची तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 39 वाहनांवर कारवाई करून दंड आकारण्यात आला आहे. या कारवाई दरम्यान तीन संशयित बांगलादेशी नागरिकांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. या धडक कारवाईमुळे परिसरातील गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.